नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण सोलापुरी पद्धतीची शेंगदाण्याची चटणी करणार आहोत, पण त्यामध्ये आपण एक ट्विस्ट करणार आहोत आणि तो ट्विस्ट काय आहे तर तुम्हाला हे व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, तेव्हाच तुम्हाला समजेल की आपण याच्यामध्ये काय वेगळा पदार्थ वापरलेला आहे, जेणेकरून आपल्या ज्या शेंगदाण्याच्या चटणीला एकदम चव तर भन्नाट लागणारच आहे, पण खूप अशी मस्त अशी ही चटणी होणार आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीची नक्की करून बघा. हे माझी पद्धत आहे आणि माझी गॅरंटीसुद्धा आहे की तुम्हाला सर्वांना नक्की ही जी शेंगदाण्याची चटणी आहे का ती आवडेल. तर इथे मी पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून घेतलेले आहेत आणि ते त्याच्यावरचे जे सालटे आहेत का ते सर्व काढून घेतलेले आहेत आणि पुन्हा कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. अर्धी पळी तेल घातलेलं आहे आणि त्याला परतवून घेतलं आहे आणि नंतर मी 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, त्याला पण छान असं परतवून घेतलेलं आहे. लसण घातल्यामुळे काय होईल, एकदम चव अशी भन्नाट होईल. पण आपल्याला लसण अगोदर घालायचा आणि परतवून घ्यायचा आणि नंतर जिरे घालायचे आहेत आणि जिरे घातल्यानंतर एक अर्धा मिनिटच आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत, कारण जिरे करपू शकतात, मग त्याचा कडवटपणा आपल्या चटणीमध्ये उतरू शकतो. त्यामुळे काय करायचं, जिरे घालायचे, थोडंसं परतवून घ्यायचं आणि लगेच एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी थंड पूर्ण करून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तर हे माझं तिखटवालं लाल तिखट असल्यामुळे आणि रंगाचं पण आहे त्यामुळे मी ही लाल तिखटवालं घातलेलं आहे. तुम्ही जर रंगासाठी चच घालत असाल तर तुम्ही थोडंसं जास्त प्रमाणसुद्धा वापरू शकता. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर जो आपला पुढचा जो पदार्थ आहे का, जो आपण जे सीक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत का तो काय आहे ते आपण आता बघूयात. तर आता आपण ह्याच्यामध्ये एक लिंबू घेणार आहोत. तर लिंबामुळे काय होईल, एकदम चटपटीत अशी चव येते आणि चवीला तर एकदम भन्नाटच लागते ही चटणी. तुम्ही ही एक वेळ नक्की करून बघा. तर आता मी इथे अख्खा लिंबू घेतलेला आहे, एक अर्धा नाही काही नाही, तर पूर्ण लिंबू आपल्याला घ्यायचा आहे, तो ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही मिक्सरलाच वाटून घ्यायची आहे. आपण ही खलबत्त्यात वाटलेली नाही आहे, तर एकदम खलबत्त्यात वाटलेल्याची चव ही आपल्याला येते, कारण आपण मिक्सर पण हे एकदम बंद चालू करत असं फिरवलेलं आहे त्यामुळे. आणि तुम्हाला वाटेल लिंबू घातल्यामुळे ही चटणी खराब होईल, पण कुठेही चटणी खराब होत नाही, पूर्ण संपेपर्यंत कुरकुरीत अशी राहते आणि एकदम लिंबाच्या स्वादामुळे चटपटीत होतेच, पण खराब होत नाही. तर तुम्ही बिनधास्त लिंबू वापरा आणि एकदा यावेळी या पद्धतीची नक्की करून बघा. तर बघू शकता मिक्सरमध्ये वाटलेली असूनसुद्धा ही वाटते की खलबत्त्यातच वाटलेली आहे, एकदम चव पण तशीच लागते.
कारण आपण हे छान पद्धतीने केलेले आहे आणि मिक्सर पण आपण चालू बंद करत फिरवलेला आहे आणि त्याच्यात जे अर्धा अर्धा शेंगदाणा राहिलेला आहे का तो खाते वेळेस एकदम मस्त असा दाताखाली आला की लागतो. तर तुम्हीही नक्की करून बघा. जर तुम्हाला प्रवासात न्यायची असेल तर तुम्ही नक्की नेऊ शकता, कुठेही खराब होत नाही. तुम्ही ही संपेपर्यंत एकदम कुरकुरीत राहते. आता ही थंड करून घेऊयात थोडीशी आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवूयात. तर तुम्हाला ही लिंबू टाकून केलेली चटणी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर भेटूयात पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.